बळीराजा पावसाने त्रस्त अन् कलेक्टर नाचगाण्यात व्यस्त. मग या पठ्ठ्याने थेट कलेक्टरांना फोन लावून झाप झाप झापलं. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात असताना पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. मदतीसाठी शेतकरी प्रशासनाकडे धाव घेत असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचगाण्यात मग्न असल्याचे समोर आले आहे. याचवेळी खासदार ओमराजे निंबाळकर मात्र पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांचे जीव वाचवण्यासाठी अथक प्रयत्न करत होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या या असंवेदनशील कृतीमुळे नागरिकांमध्ये आणि विशेषतः शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला. सध्या महाराष्ट्रात ही कॉल रेकॉर्डिंग तुफान viral होते. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो, कलेक्टर साहेब बोलतो, पुजार सर.
हो. हो हो बोलतो.
पुजार सर, काय झालं माहितीये का? धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळाने परेशान आहे.
हो. हो. हो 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 हो.
त्याच्यामध्ये काय विषय असा झाला की ते तुमचं काही डान्स वगैरे तर तुमचाच व्हिडिओ का तो?
नाही ते
हॅलो,
टाळ्या वाजवत होतो. हॅलो.
काय म्हणले?
हा, नाही काही डान्स वगैरे नाही ना, फक्त
नाही पण आता सर आपली नाही पण आता कार्यक्रम सोडा, पण सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करायचं.
कार्यक्रम. हो.
आता तुम्ही ते करत बसाल तर होणार आहे का?
हो. बरोबर ना.
तुम्हाला ते शोभतं का तुम्हाला?
हो हो. हो, बरोबर ना. पण ते तीन चार दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळं करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागलं की मंदिर संस्थानचे अध्यक्ष पण मीच आहे.
आणि बोला ना.
तिथे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो की नाही ते सगळं जाऊन पाहणी करणे पण नाही.
आता कोणतं मंदिर मदत करताय? ऐका ना, ऐका ना, कोणतं मंदिरचे लोक मदत करताय इथं, कोणते लोक मदत करताय? एक लक्षात ठेवा, तुमचं काम काय, तुम्ही बघा तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कलेक्टर कंपाऊंडर नाही, एक लक्षात ठेवा.
नाही त्याच्या तिचे पण बरोबर आहे ना, बरोबर आहे तिच्या ती हो. बरोबर आहे, बरोबर आहे. तिथे पण सगळे व्यवस्थित आहे की नाही.
तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायच्या इच्छा होऊ लागल्या, पण मी तुम्हाला शिव्या देत नाही, कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा.
येस, आपण सगळे हेल्प करतो, मग मदत करतो.
नाही, अगर इथं एकही व्यक्ती अगर तिथं राहिला धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही.
हो. हो.
कलेक्टर साहेब, सांगतो तुम्हाला, माझं नाव ramesh patil, लक्षात ठेवा तुम्ही.
हो हो हो. नाही नाही, आपण मदत करतो ना. हो हो, आपण सगळे मदत करतोय. आता पण मी फील्डवरच आहे आता पण.
नाही नाही, तेच नाही, ते आता तुम्ही सोडाय डान्स वेज नाच नाही हे ते ते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही, यासाठी तुम्ही तुमचं हे काम करा पहिले इकडं.
हो.
आणि सामान्य जनता इतकी चिडलेली ना, तुम्हाला खेटरानं मारते बरं का, बादमध्ये बोलायचं नाही मग मला.
हो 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 हो. हो, आम्ही इथे फक्त फील्डवर आहोत ना. हो हो.
लाजा वाटलं पाहिजे हो, तुम्ही कलेक्टर आहे का कंपाऊंडर आहे तुम्ही?
हो हो.
बिंदास नाचता कुठं आपलं ते काय तिथं काय क- आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो मी तुम्हाला, पण आता काय आहे?
हो.
बिलकुल याचं याचं करू नका. कलेक्टर आहे, कलेक्टर हिशोबाने राहा.
हो.
आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बद्दल विचार करा बरं.
हो हो. हो हो हो.
नेते तर नालायक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण नालायक होणार आहे का?
हो, ठीक आहे ना.
हा, बिलकुल एक It's very wrong.
हं? चालेल चालेल. ठीक. हो.
हा, ठीक आहे.
हो हो, चालेल, thank you.
हो.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.